नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण एखादी परीक्षा देणार आहे तर त्यासाठी अभ्यास तर नक्कीच करतो, त्यासोबतच त्या अगोदर त्याच्या आधी त्या परीक्षेला कोणते प्रश्न विचारण्यात आले याचा अभ्यास करणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करत आहात तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच तुमच्यासाठी घेऊन आला आहे तलाठी भरती दोन हजार तेवीसला विचारण्यात आलेले प्रश्न. त्यामुळे जर तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी तलाठी भरतीसाठी तयारी करतायत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच भाग पाचमध्ये माझ्याकडून एक चूक झाली होती. महानायक ही कादंबरी कोणी लिहिली? तर या ठिकाणी पहा, मी उत्तर द्यायला चुकलेलो होतो. याचं योग्य उत्तर आहे विश्वास पाटील यांनी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महानायक ही कादंबरी विश्वास पाटील यांची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी ही कादंबरी आहे ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यावर लिहिलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, महानायक विश्वास पाटील. त्यासोबतच मित्रांनो, विश्वास पाटलांचं खूप सारं साहित्य प्रसिद्ध आहे, त्यापैकी एक आहे झाडाझडती. मित्रांनो, यांच्या झाडाझडती या कादंबरीला एकोणीसशे ब्याण्णव साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न पहा, खालील संकेतार्थी वाक्याचे स्वार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, जर भरपूर पाऊस पडला तर पाण्याची टंचाई राहणार नाही. याचं काय करायचं? स्वार्थी वाक्य करायचं. मग काय होणार स्वार्थी वाक्यामध्ये? तर मित्रांनो, फक्त आणि फक्त काळाचा बोध होईल. ज्या वाक्यामधून काळाचा बोध होतो त्याला काय म्हणायचं? स्वार्थी वाक्य. मग या ठिकाणी काय करूया आपण, जर तर काढून टाकूया, पडला तरच काय होईल? पडल्यास, आणि टंचाई राहणार नाही आहे असं म्हणजे काय होणार आहे? भरपूर पाऊस पडल्यास पाण्याची टंचाई राहणार नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार या ठिकाणी पर्याय एक. ठीक आहे, भरपूर पाऊस पडल्यास पाण्याची टंचाई राहणार नाही. काय झालं? स्वार्थी वाक्य झालं. म्हणजे त्याच्यामधून फक्त काळाचा बोध होतोय. कोणत्या काळाचा? तर भविष्य काळाचा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, खालील आज्ञार्थी वाक्याचे विद्यार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, आज्ञार्थी वाक्यामध्ये काय असतं? आज्ञा, विनंती, प्रार्थना, उपदेश. आणि विद्यार्थी वाक्यामध्ये काय असतं? तर एखादी गोष्ट घडावी यासाठी शेवटी वा असणारं क्रियापद आलेलं असतं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, नेहमी खरे बोला हे काय झालं? आज्ञार्थी वाक्य झालं. याचं काय करायचं? विद्यार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं, म्हणजेच क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे यापैकी कोणता तरी प्रत्यय जोडायचा, म्हणजे काय होईल? नेहमी खरे बोलावे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. लक्षात ठेवायचं, आज्ञार्थी वाक्यामध्ये असते आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि विद्यार्थी वाक्यामध्ये काय असतं तर क्रियापदाला शेवटी वा, वी, वे हे प्रत्यय लागलेले असतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, छक्के पंजे ओळखणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, छक्के पंजे ओळखण्याचा अर्थ काय असतो तर एखादी व्यक्ती जे काही डावपेच खेळते, जे काही लबाडी करते ती लबाडी ओळखणे म्हणजे छक्के पंजे ओळखणे. मग या ठिकाणी पहा, जेव्हा आपण एखाद्या शत्रूशी लढत असतो तेव्हा त्या ठिकाणी त्याची लबाडी ओळखणं आपल्याला आलं पाहिजे, म्हणजेच दुश्मनाचे छक्के पंजे ओळखता आले पाहिजेत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. ठीक आहे, छक्के पंजे ओळखणे म्हणजे डाव ओळखणे किंवा लबाडी ओळखणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तीन महिन्याने प्रसिद्ध होणारे. या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही साहित्य ठराविक काळानं प्रकाशित होतं त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं नियतकालिक. तर मित्रांनो, नियतकालिकांपैकी पहिलं असतं दैनिक, जे दररोज प्रकाशित होतं. दुसरं असतं साप्ताहिक, जे आठवड्याला प्रकाशित होतं. तिसरं असतं पाक्षिक, जे पंधरा दिवसांनी प्रकाशित होतं. चौथं असतं मासिक, जे प्रत्येक महिन्याला प्रकाशित होतं. आणि मित्रांनो, त्याच्या पुढे दोन महिन्यांनी प्रकाशित झालं तर द्वैमासिक आणि तीन महिन्यांनी झालं तर त्रैमासिक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. पर्याय चार, मासिक महिन्याला, पाक्षिक पंधरा दिवसाला आणि वार्षिक वर्षाला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, या ठिकाणी पहा, श्यामची आई हे पुस्तक आहे साने गुरुजी यांचं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, साने गुरुजी. पूर्ण नाव काय? पांडुरंग सदाशिव साने. आणि मित्रांनो, त्यासोबतच पहा, त्यांनी महात्मा गांधी, गोपालकृष्ण गोखले, गौतम बुद्ध, बेंजामिन फ्रँकलिन, देशबंधू दास यासारख्या अनेक महान व्यक्तींची चरित्र लिहिलेली आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, श्यामची आई, साने गुरुजी, त्यासोबतच अनेकांची चरित्र. ठीक आहे. आता मित्रांनो, हे झाले साने गुरुजी. पुढे कोण आहेत? वि स खांडेकर, म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर. मित्रांनो, यांना मराठी भाषेतील साहित्यासाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. लक्षात ठेवायचं आहे, साहित्य अकादमी आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी व्यक्ती कोण? तर वि स खांडेकर. यांच्या ययाती या कादंबरीला एकोणीसशे साठ साली साहित्य अकादमी पुरस्कार आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. ठीक आहे, त्यासोबतच पहा नरेंद्र दाभोळकर, गंगाधर गाडगीळ यांची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. खस्ता खाणे म्हणजे मित्रांनो खूप त्रास सहन करणे किंवा खूप कष्ट करायला लागणे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? खस्ता खाणे बरोबर कष्ट करावे लागणे, पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, चीज होणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा चीज झाले म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचं सार्थक झालं, एखादी गोष्ट फळाला आली, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? तर पडीक माळरानावर उभारलेले इंद्रप्रस्थ पाहून कुंतीला पांडवांच्या कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटले, म्हणजेच त्यांचं कष्ट सार्थकी लागल्याचं वाटलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार या ठिकाणी पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. उंदीर मेला अन गाव गोळा झाला. या ठिकाणी पहा उंदीर मेला आणि त्यासाठी गाव गोळा झालं, तर काय म्हणू आपण या ठिकाणी? क्षुल्लक गोष्टीचा गवगवा गावभर होणं, म्हणजेच आपलं उत्तर काय? पर्याय चार, क्षुल्लक गोष्टींचा गवगवाच फार होतो. ठीक आहे, म्हणजे उंदीर मेला आणि गाव गोळा झाला. प्रश्न क्रमांक नऊ, बनगरवाडी ही कादंबरी कोणाची आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, बनगरवाडी ही कादंबरी आहे व्यंकटेश माडगुळकर यांची, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, व्यंकटेश माडगुळकर. ठीक आहे, तर मित्रांनो ही कादंबरी आहे ती एकोणीसशे पंचावन्न साली प्रकाशित झाली होती. तसेच व्यंकटेश माडगुळकर यांनी बनगरवाडी, वावटळ, पुढचं पाऊल, कोवळे दिवस, करुणाष्टक, सत्तांतर यासारख्या अनेक कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या सत्तांतर या कादंबरीसाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता. ठीक आहे, व्यंकटेश माडगुळकर एकोणीसशे त्र्याऐंशी साली सत्तांतर या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार. ठीक आहे, त्यासोबतच गोदावरी परुळेकर, अण्णाभाऊ साठे, कुसुमावती देशपांडे यांची माहिती कुठं मिळणार आहे? टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल. आता या ठिकाणी पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. मी पहाटे उठून व्यायाम करते व तासभर वाचन करते. या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी मी पहाटे उठून व्यायाम करते आणि तासभर वाचन करते ही दोन वाक्य आहेत ती व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले गेलेले आहेत. आणि आपण काय पाहिलेलं आहे की व हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे तो प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला माहिती समजली. पुढे पहा, जेव्हा दोन वाक्य जोडली जाताना ती प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातील तर त्यावेळी संयुक्त वाक्य बनेल आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातील तर मिश्र वाक्य बनेल. मग या ठिकाणी पहा, व हे काय झालं? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. कोणत्या प्रकारचं आहे हे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. आणि काय होणार मग या ठिकाणी? संयुक्त वाक्य होणार, कारण ही दोन वाक्य आहेत ती व या प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेलेली आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, संयुक्त वाक्य. प्रश्न क्रमांक अकरा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. लिखित. या ठिकाणी पहा, जे लिहिलेलं आहे त्याला काय म्हणायचं? लिखित. आणि जे लिहिलेलं नाही त्याला काय म्हणायचं? अलिखित. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, छातीचा कोट करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे छातीचा कोट करणे याचा अर्थ काय असतो? छातीचा कोट करणे म्हणजेच प्राणपणाने संकटाशी सामना करणे किंवा प्राणपणाने एखादी गोष्ट करण्यासाठी धडपडणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, योग्य वाक्य कोणतं होईल? मावळ्यांनी छातीचा कोट करून म्हणजेच जीवाची पराकाष्ठा करून शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार केले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. मावळ्यांनी काय केलं तर छातीचा कोट केला म्हणजेच प्राणपणाने संकटाशी सामना केला किंवा प्राणपणाने त्या गोष्टीसाठी लढलेले. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वक्र. या ठिकाणी पहा मित्रांनो, वक्र म्हणजे वाकडा, त्याला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? सरळ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गुराख्याने गायीस मारले. या ठिकाणी पहा, आपण प्रयोग कसा ओळखतो ते एकदा पाहूया. आपण काय करतो, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद शोधतो आणि काय पाहतो, जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्तरी, कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावी प्रयोग असतो. मग या ठिकाणी पहा, गुराख्याने गायीस मारले, गुराख्यांनी गायीस मारले. या ठिकाणी काय झालं, मारले हे क्रियापद बदललं नाही, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग नाही. ठीक आहे. पुढे पहा, कर्मणी प्रयोग आहे का? गुराख्याने गायीस मारले, गुराख्याने गायींना मारले. या ठिकाणी काय झालं तर कर्माचं लिंग बदलून देखील वचन बदलून देखील क्रियापदाचं रूप बदललं नाही, त्याला काय म्हणणार आपण?
भावे प्रयोग. म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग देखील नाहीये आणि कर्मणी पण नाही, कर्तरी पण नाही, म्हणजे कोणता प्रयोग? भावे प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, गुराख्याने गाईस मारले, भावे प्रयोग. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. शंकराची उपासना करणारा. या ठिकाणी पहा, शंकराची उपासना करणारा कोण? शैव. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. विष्णूची उपासना करणारा वैष्णव. ठीक आहे. बुद्धांचं अनुकरण करणारा बौद्ध. जिनाचा किंवा जिनांचा म्हणजेच वर्धमान महावीरांचं अनुकरण करणारा जैन. तसेच मित्रांनो, श्रीकृष्णाला विष्णूचा अवतार मानणाऱ्यांना काय म्हणायचं? महानुभाव म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? शंकराची उपासना करणारे म्हणजे शैव.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा.
पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबरी कोणी लिहिली? या ठिकाणी पहा मित्रांनो, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबरी आहे भालचंद्र नेमाडे यांची. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. ठीक आहे, भालचंद्र नेमाडे. तर मित्रांनो, यांना यांच्या या कादंबरीसाठी दोन हजार पंधरा साली ज्ञानपीठ पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं होतं. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो त्यांनी टीका स्वयंवर, बिढार, देखणी यासारख्या अनेक साहित्यकृतींची निर्मिती केली. ठीक आहे, पुढे पहा मित्रांनो, कोण आहेत? शिवाजी सावंत. काय लिहिलं यांनी? मृत्युंजय लिहिलं. ठीक आहे, मृत्युंजय किंवा युगंधर किंवा छावा या कादंबऱ्या कोणाच्या? शिवाजी सावंत यांच्या. ठीक आहे, त्र्य वी सरदेशमुख यांनी काय केलं? तर मित्रांनो, त्र्य वी सरदेशमुख यांनी कालिदास, धुके आणि शिल्प, बखर एका राजाची, अंधार यात्रा, उच्छेद यासारख्या कादंबऱ्या लिहिल्या. तसेच मित्रांनो, त्यांच्या डांगोरा एका नगरीचा या पुस्तकाला दोन हजार तीन साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार? भालचंद्र नेमाडे दोन हजार पंधरा साली हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ याला काय मिळाला? ज्ञानपीठ पुरस्कार. तसेच त्र्य वि सरदेशमुख यांना डांगोरा एका नगरीचा या पुस्तकासाठी दोन हजार तीन साली साहित्य अकादमी पुरस्कार. तसेच राहिले कोण? रंगनाथ पठारे. तर मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला, त्यासाठी कोणती समिती होती? रंगनाथ पठारे समिती. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, नाच या शब्दाचा योग्य अर्थ असलेले विधान ओळखा. या ठिकाणी पहा, नाच म्हणजे काय? नृत्य. ठीक आहे, आणि तो कुठं आलंय, कोणत्या पर्यायामध्ये आलंय? पर्याय दोन मध्ये, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय दोन. आभाळ भरून आल्यावर मोर नृत्य करतो, म्हणजे मोर नाचू लागतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अठरा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वाढ. या ठिकाणी पहा, वाढ होणे म्हणजे काय? एखादी गोष्ट मोठी होणे, वाढणे. त्याच्या विरोधार्थी काय असणार आहे? त्या गोष्टीमध्ये घट होणे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, वाढला विरुद्धार्थी घट. ठीक आहे, वृद्धी, प्रगती, बरकत हे काय आहेत? वाढसाठी समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी कोणता? घट. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. सौंदर्य. या ठिकाणी पहा मित्रांनो, सौंदर्याला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? तर सुंदरता, रमणीयता, आकर्षकता, मोहकता, शोभा, लावण्य इत्यादी. मग या ठिकाणी पहा, सौंदर्याला समानार्थी कोणता? सुंदर आणि लावण्य, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक वीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. स्नान. या ठिकाणी पहा मित्रांनो, स्नान करणे म्हणजे अंघोळ करणे, म्हणजे अंघोळ हा काय? स्नानला समानार्थी शब्द, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, स्नान बरोबर अंघोळ. त्यासोबतच न्हाणे हा शब्द देखील स्नानला समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकवीस, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. या ठिकाणी पहा मित्रांनो, जास्त राग केला तर आपल्यालाच नुकसान होऊ शकतं, यासाठी म्हण आहे ही, म्हणजेच काय तर अत्यंत रागीट मनुष्य स्वतःचे नुकसान करून घेतो, म्हणजे अतिराग भीक माग. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बावीस, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. राम प्रहर. या ठिकाणी पहा, आपण म्हणतो की रामाच्या प्रहरी वासुदेवाला, म्हणजेच पहाटे वासुदेवाला, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? राम प्रहर म्हणजे पहाट, पर्याय चार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेवीस, खालील शब्दाचा समास ओळखा. पद्मनाभ. या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं?
जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास, जर दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास, आणि जर दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर त्या ठिकाणी द्वंद्व समास. त्यासोबतच दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतोय असं असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. मग या ठिकाणी पहा पद्मनाभ विग्रह कसा होतो? पद्म आहे नाभीत ज्याच्या असा तो कोण? विष्णू. म्हणजे या ठिकाणी पद्म म्हणजे कमळ, नाभ म्हणजे नाभी. ठीक आहे, नाभीमध्ये कमळ आहे असा. या ठिकाणी नाभी आणि कमळ ही दोन्ही शब्द न घेता आपण कोणता शब्द घेतोय? ज्याच्या नाभीमध्ये कमळ आहे असा विष्णू, म्हणजे आपण विष्णू हा शब्द घेतोय. म्हणजे या ठिकाणी दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्या पदाचा बोध होतोय म्हणून या ठिकाणी बहुव्रीही समास असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. अभिमन्यू जयद्रथाकडून मारला जातो. या ठिकाणी पहा रचना कशी आहे? Abhimanyu was killed by Jayadratha. या ठिकाणी रचना कशी झाली? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी. म्हणजे त्या ठिकाणी कोणता प्रयोग असणार आहे? जर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असेल तर त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे नवीन कर्मणी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. अभिमन्यू जयद्रथाकडून मारला जातो याची रचना इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असल्यामुळे या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग आहे. यालाच काय म्हणतो आपण? कर्मकर्तरी प्रयोग असं देखील म्हणतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील शब्दाचा समास ओळखा. पंचार्थी. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, यावर खूप वेळा प्रश्न आलाय. ठीक आहे. काय होतंय तर या ठिकाणी पहिलं पद पंच म्हणजे काय तर पाच हे संख्या विशेषण आहे आणि पंचार्थी हा शब्द काय आहे तर पाच आरतींचा समूह असा शब्द आहे. आणि आपण काय पाहिलं, जर एखाद्या शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असेल आणि पूर्ण शब्द हा समूहवाचक असेल तर त्या ठिकाणी द्विगु समास असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी देखील द्विगु समास आहे. पंचार्थीमध्ये द्विगु समास आहे, पर्याय एक. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे काही प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांबद्दलची माहिती समजली असेल आणि आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी तलाठी भरती, पोलीस भरती या परीक्षांसाठी तयारी करतायत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील व्हिडिओ पाहून चांगल्या प्रकारे सराव करता येईल. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.